नाथजोगी समाजात नवरात्री उत्सव आनंदात साजरा. भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताच्या वतीने मकर धोकडा येथे नाथजोगी समाजात नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या कार्यक्रमात समाजातील बांधव, महिला व युवकांचा सक्रिय सहभाग दिसून आला. नवरात्रीच्या आरतीवेळी भटके समाजातील पाच परिवारांना आरतीचा मान देण्यात आला. वस्तीतील सर्व लोकांनी एकोप्याने आरतीत सहभाग घेतला. काहींनी वस्तीची साफसफाई तर काहींनी रांगोळी सजवून परिसर आकर्षक बनवला. सायंकाळी मुलामुलींसाठी संगीत खुर्ची, रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यामुळे उत्सवात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आरतीनंतर समाजातील बांधवांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. योजना अर्ज कसे भरावेत, कुठे सादर करावेत याबद्दल मार्गदर्शन करून समाजात जनजागृती करण्यात आली. या उपक्रमामुळे समाजातील युवकांना सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहन मिळाले. याप्रसंगी भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताचे विभाग संयोजक श्री प्रवीण जगताप यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर रोहितजी मांडेवार, संपर्क प्रमुख, विदर्भ प्रांत यांनी आपला वाढदिवस समाजसेवेत वस्तीवर साजरा केला. यावेळी सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. उत्सवाच्या सांगतेस विसर्जन सोहळा पार पडला. या कार्यक्रमास माननीय श्री प्रवीणजी जगताप, माननीय श्री प्यारेलाल जगताप, भीमराव शिंदे, शिवाजी शिंदे, राहुल मांडवकर, अक्षय जगताप, स्वप स्वप्नील जगताप तसेच वस्तीतील सर्व महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर ग्रामीण.